मोहोळ तालुक्यातील एका गावात एका अल्पवयीन मुलीवर दोघांचा जबरदस्तीचा प्रयत्न, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील एका गावामध्ये आपल्या घरात झोपलेल्या एका 15 वर्षाच्या मुलीच्या घरात घुसून कोयत्याचा धाक दाखवून तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास घडला. यातील पीडित मुलगी आपल्या बहिणीसमवेत घरात झोपली होती. अचानक दोघेजण वैरण कापण्याचा कोयता घेऊन घरात घुसले आणि त्यातील एकाने कोयता दाखवून तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये मुलीच्या सर्वांगात जखम झाल्याने तिला 14 एप्रिल रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास तिला सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.